श्री महागणाधिपतये नमः. श्री सरस्वत्यै नमः. श्री गुरुभ्यो नमः. श्रीमद्गुरुदेव दत्तात्रेयाय नमः. श्री हरिहराय नमः. शांती स्वलीलावदनी विलासे ब्रह्मांड गोळी असुनी नदीसे भिल्ली भवानी शिवब्रह्मचारी तुझ वीण शंभो मज कोण तारी. ॐ नमो भगवते वासुदेवाय. श्रीमद्भागवतमहापुराणे नवमस्कन्धे अथ नवमोऽध्यायः. भगीरथ चरित्र आणि गंगावतरण. श्री शुकाचार्य म्हणतात, परीक्षिता, गंगेला आणण्याच्या इच्छेने अंशुमानाने पुष्कळ वर्षेपर्यंत घोर तपश्चर्या केली, परंतु त्यात त्याला यश आले नाही. कालांतराने त्याला मृत्यू आला. अंशुमानाचा पुत्र दिलीप याने सुद्धा तशीच तपश्चर्या केली, परंतु तोही असफल झाला. पुढे त्यालाही मृत्यू आला. दिलीपाचा पुत्र भगीरथ त्याने दीर्घकाळपर्यंत तपश्चर्या केली. त्याच्या तपश्चर्येने प्रसन्न होऊन गंगेने त्याला दर्शन दिले आणि म्हटले, मी तुला वर देण्यासाठी आले आहे. तेव्हा राजा भगीरथाने अतिशय नम्रतेने आपले मनोगत प्रगट केले. आपण मृत्यूलोकात चलावे. गंगा म्हणाली, ज्यावेळी मी स्वर्गातून पृथ्वीवर पडेन त्यावेळी माझा वेग धारण करणारा कोणीतरी असला पाहिजे. भगीरथा, असे न झाल्यास मी पृथ्वी फोडून रसातळात पोचेन. याखेरीज लोक आपली पापे माझ्यामध्ये धुतील, यासाठी सुद्धा मी पृथ्वीवर येणार नाही, कारण मग मी ती पापे कुठे धुणार? भगीरथा, याविषयीही तू विचार कर. भगीरथ म्हणाला, सत्पुरुष, संन्यासी, शांत ब्रह्मनिष्ठ आणि लोकांना पवित्र करणारे सज्जन आपल्या अंगस्पर्शाने तुझी पापे नष्ट करतील, कारण त्यांच्यामध्ये पाप नाहीसे करणारे भगवानच निवास करतात. सर्व प्राण्यांचा आत्मा असणारे रुद्रदेव तुझा वेग धारण करतील, कारण ज्याप्रमाणे वस्त्र सुताने ओतप्रोत भरलेले असते त्याचप्रमाणे हे सर्व विश्व भगवान रुद्रांमध्येच ओतप्रोत आहे.
परीक्षिता, गंगेला असे सांगून भगीरथाने तपश्चर्येने भगवान शंकरांना प्रसन्न करून घेतले. थोड्याच दिवसात महादेव त्यांच्यावर प्रसन्न झाले. संपूर्ण विश्वाचे कल्याण करणाऱ्या शंकरांनी तथास्तु असे म्हणून राजाच्या प्रार्थनेचा स्वीकार केला. नंतर भगवंतांच्या चरणांच्या स्पर्शाने जिचे पाणी पवित्र आहे अशा गंगेला दक्ष राहून मस्तकावर धारण केले. यानंतर राजर्षी भगीरथ जेथे त्यांच्या पितरांचे शरीरे राखेचे ढीग होऊन पडली होती तेथे जगाला पवित्र करणाऱ्या गंगेला घेऊन गेला. वायूप्रमाणे वेगाने चालणाऱ्या रथात बसून तो पुढे पुढे जात होता आणि त्याच्या मागे मागे मार्गात असणाऱ्या देशांना पवित्र करीत गंगा वेगाने जात होती. शेवटी तिने सगरांच्या जळालेल्या पुत्रांना आपल्या पाण्यात बुडविले. जरी सगराचे पुत्र ऋषींच्या शापाने भस्म झाले होते तरीसुद्धा केवळ शरीराच्या राखेशी गंगाजलाचा स्पर्श होताच स्वर्गात गेले. जर गंगाजलाचा शरीराच्या राखेशी स्पर्श झाल्यानेही सगराच्या पुत्रांना स्वर्गाची प्राप्ती झाली, तर मग जे लोक श्रद्धेने नियमपूर्वक गंगामातेचे सेवन करतात त्यांच्यासंबंधी काय सांगावे? मी गंगेच्या महिम्यासंबंधी जे काही येथे सांगितले त्यामध्ये आश्चर्य करण्यासारखे काही नाही, कारण ती भगवंतांच्या चरणकमलांपासून निघाली आहे. ज्या चरणांचे श्रद्धेने चिंतन करून मुनी पवित्र होऊन तिन्ही गुणांचे कठीण बंधन तोडून ताबडतोब भगवत स्वरूप होतात, तर मग गंगा संसार बंधन तोडून टाकीन यात काय आश्चर्य आहे? भगीरथाचा पुत्र होता श्रुत. श्रुताचा नाभ पूर्वी कथन केलेल्या नाभापेक्षा हा वेगळा आहे. नाभाचा पुत्र सिंधुद्वीप होता आणि सिंधुद्वीपाचा अयुतायू. अयुतायूच्या पुत्राचे नाव होते ऋतुपर्ण. तो नलाचा मित्र होता. त्यांनी नलाला फासा फेकण्याच्या विद्येचे रहस्य सांगितले होते आणि त्याच्या बदल्यात त्याच्याकडून अश्वविद्या शिकून घेतली होती. ऋतुपर्णाचा पुत्र सर्वकाम. परीक्षिता, सर्वकामाच्या पुत्राचे नाव होते सुदास. सुदासाचा पुत्र होता सौदास आणि त्याच्या पत्नीचे नाव मदयंती असे होते. सौदासालाच काहीजण मित्रसह असे म्हणतात आणि काही काही ठिकाणी त्याला कल्माषपाद असेही म्हटले आहे. वसिष्ठांच्या शापाने तो राक्षस झाला होता आणि पुन्हा आपल्या कर्मामुळे तो निपुत्रिक झाला.
परीक्षिताने विचारले, भगवन, आम्ही हे जाणू इच्छितो की महात्मा सौदासाला गुरु वसिष्ठांनी शाप का दिला? जर यात काही गुप्त नसेल तर सांगावे. श्री शुक म्हणाले, सौदास एकदा शिकारीसाठी गेला होता. तेथे त्याने एका राक्षसाला मारले आणि त्याच्या भावाला सोडून दिले. त्याने भावाच्या मृत्यूचा बदला घेण्यासाठी आचार्याचे रूप घेऊन तो त्याच्या घरी आला. एक दिवस भोजनासाठी जेव्हा गुरु वसिष्ठ राजाच्या घरी आले तेव्हा त्याने मनुष्याचे मांस शिजवून त्यांना वाढले. भगवान वसिष्ठांनी अभक्ष्य मांस वाढताना पाहून रागावून राजाला झटकन शाप दिला की या कृत्यामुळे तू राक्षस होशील. हे राक्षसाचे काम आहे असे त्यांना समजले तेव्हा त्यांनी तो शाप फक्त 12 वर्षांपुरताच ठेवला. त्यावेळी सौदाससुद्धा आपल्या उंजळीत पाणी घेऊन गुरु वसिष्ठांना शाप देण्यासाठी उद्युक्त झाला, परंतु मदयंतीने त्याला अडविले. तेव्हा सौदासाने दिशा, आकाश आणि पृथ्वी ही सर्व जीवमय आहेत असा विचार करून ते शापजल आपल्या पायांवर टाकले. म्हणूनच त्याचे नाव मित्रसह असे पडले. त्या पाण्यामुळे त्याचे पाय काळे झाले होते, म्हणून त्याचे नाव कल्माषपाद असेही पडले. आता तो राक्षस झाला होता. राक्षस झालेल्या कल्माषपादाने एके दिवशी एक वनवासी ब्राह्मण दाम्पत्याला एकांतात असताना पाहिले. कल्माषपादाला भूक लागली होती, म्हणून त्यांनी ब्राह्मणाला पकडले. ब्राह्मण पत्नीची कामना पूर्ण झाली नव्हती. ती म्हणाली, राजा, तू राक्षस नाहीस, महाराणी मदयंतीचा पती आणि इक्ष्वाकू वंशाचा वीर महारथी आहेस. असा अधर्म करू नकोस. मला संतानाची इच्छा आहे आणि या ब्राह्मणाची सुद्धा कामना अजून पूर्ण झालेली नाही, म्हणून मला हा माझा पती परत दे. हे मनुष्य शरीर जीवाला धर्म, अर्थ, काम आणि मोक्ष अशा चारी पुरुषार्थांची प्राप्ती करून देणारे आहे. म्हणून हे वीरा, शरीराची हत्या म्हणजे सर्व पुरुषार्थांची हत्या असे म्हटले जाते. शिवाय हा ब्राह्मण विद्वान आहे, तपश्चर्या, शील इत्यादी गुणांनी संपन्न आहे, जो सर्व पदार्थांमध्ये असूनही त्यांच्या वेगवेगळ्या गुणांमध्ये लपून राहिलेला आहे. अशा पुरुषोत्तम परमब्रह्माची सर्व प्राण्यांच्या आत्म्याच्या रूपामध्ये हा आराधना करू इच्छितो. हे धर्म जाणणाऱ्या राजा, जसा पित्याच्या हातून पुत्राचा मृत्यू होणे योग्य नाही, त्याचप्रमाणे आपल्यासारख्या श्रेष्ठ राजर्षीच्या हातून श्रेष्ठ ब्रह्मर्षीचा वध होणे कसे योग्य आहे?
तू सन्माननीय आहेस असे असता तू परोपकारी, निरपराध, वैदिक आणि ब्रह्मवादी ब्राह्मणाचा गायीचा वध करावा तसा वध करणे कसे योग्य आहे? असे असतानाही जर तू याला खाणार असशील तर अगोदर मला खा, कारण याच्याशिवाय मी मेल्यासारखीच असून एक क्षणभरसुद्धा जिवंत राहू शकणार नाही. असे काकुळतीने बोलून ती अनाथ असल्यासारखी रडू लागली. परंतु शापाने मूढ झाल्यामुळे सौदासाने वाघाने एखाद्या पशुला खावे त्याप्रमाणे त्या ब्राह्मणाला खाऊन टाकले. ब्राह्मण पत्नीने गर्भाधानास उद्युक्त झालेल्या पतीला राक्षसाने खाल्लेले पाहून तिला अतिशय शोक झाला. तिने संतापून राजाला शाप दिला, अरे पाप्या, मी कामपीडित असताना तू माझ्या पतीला खाल्लेस, म्हणून मूर्खा, तू जेव्हा स्त्रीबरोबर संग करण्यास जाशील तेव्हा तुझाही मृत्यू होईल. ही गोष्ट मी तुझ्या निदर्शनास आणते. अशा प्रकारे मित्रसहाला शाप देऊन पतिलोकात जाऊ इच्छिणारी ब्राह्मण पत्नी आपल्या पतीच्या अस्थींनी धगधगणाऱ्या चितेत उडी घेऊन स्वतः सती गेली. 12 वर्षानंतर राजा शापातून मुक्त झाला. जेव्हा तो संग करण्यासाठी पत्नीजवळ गेला तेव्हा तिने त्यांना अडविले, कारण तिला त्या ब्राह्मण पत्नीने दिलेला शाप ठाऊक होता. यानंतर त्याने स्त्री सुखाचा त्याग केला. अशा प्रकारे आपल्याच कर्माने तो निपुत्रिक झाला. नंतर त्याच्या सांगण्यावरून वसिष्ठांनी मदयंतीच्या ठिकाणी गर्भाधान केले. मदयंतीने 7 वर्षेपर्यंत गर्भधारण केला, परंतु तो जन्माला आला नाही. तेव्हा वसिष्ठांनी दगडाने तिच्या पोटावर आघात केला, त्यामुळे तो जन्माला आला. तोच अश्मा. दगडाच्या आघाताने उत्पन्न झाल्यामुळे त्याचे अश्मक असे नाव ठेवले. अश्मकापासून मूलकाचा जन्म झाला. परशुराम जेव्हा पृथ्वीला निक्षत्रिय करीत होते तेव्हा स्त्रियांनी याला लपवून ठेवले होते, म्हणून त्याचे एक नाव नारी कवच असेही पडले. त्याला मूलक याच्यासाठी म्हणतात की पृथ्वी क्षत्रियहीन झाल्यानंतर तो वंशाचा मूळ प्रवर्तक बनला. मूलकाचा पुत्र दशरथ, दशरथाचा एडवीड आणि एडविडाचा विश्वसह, विश्वसहाचा पुत्रच चक्रवर्ती खटवांग झाला. युद्धामध्ये त्याला कोणी जिंकू शकत नव्हता. देवतांनी प्रार्थना केल्यावरून त्याने दैत्यांचा वध केला होता. देवतांकडून त्याला जेव्हा समजले की आपले आयुष्य फक्त 2 घटकाच शिल्लक आहेत, तेव्हा तो आपल्या राजधानीकडे परत आला आणि आपले मन त्याने भगवंतांचे ठिकाणी स्थिर केले. तो मनातल्या मनात विचार करू लागला की माझ्या कुलाची इष्टदेवता ब्राह्मण आहे, त्यांच्यापेक्षा अधिक माझे माझ्या प्राणांवरही प्रेम नाही. पत्नी, पुत्र, लक्ष्मी, राज्य आणि पृथ्वीसुद्धा मला त्यांच्या इतकी प्रिय वाटत नाही.
लहानपणीसुद्धा माझे मन अधर्माकडे कधी गेले नाही. पवित्र कीर्ती भगवंतांच्या व्यतिरिक्त मी आणखी कोणतीही वस्तू कुठे पाहिली नाही. तिन्ही लोकांचे स्वामी असलेल्या देवतांनी मला कोणताही वर मागण्यास सांगितले, परंतु मी त्या भोगांची अजिबात लालसा धरली नाही, कारण सर्व प्राण्यांचे जीवनदाते श्रीहरी यांच्या भक्तीमध्येच मी मग्न होऊन राहिलो होतो. ज्या देवताची इंद्रिये आणि मने विषयांमध्ये भटकत असतात त्या देवता सत्वगुण प्रधान असूनसुद्धा आपल्या हृदयात विराजमान सदैव प्रियतमाच्या रूपाने राहणाऱ्या आपल्या आत्मस्वरूप भगवंतांना ओळखत नाहीत, तर मग जे रजोगुणी आणि तमोगुणी आहेत ते कसे जाणू शकतील? ईश्वराच्या मायेचा खेळ असणाऱ्या गंधर्व नगरांसारख्या या विषयांना मी सोडून देतो आहे, कारण अज्ञानानेच हे चित्तात जाऊन बसले होते. आता जग उत्पन्न करणाऱ्या भगवंतांच्या भक्तीमध्ये लीन होऊन मी त्यांनाच शरण जातो आहे. खटवांगाच्या बुद्धीला भगवंतांनी पहिल्यापासूनच आपल्याकडे आकर्षित करून घेतले होते, म्हणूनच त्याने असा निश्चय केला होता. आता त्याने अनात्म वस्तूंमध्ये जो अज्ञानमूलक आत्मभाव होता त्याचा त्याग केला आणि आपल्या खऱ्या आत्मस्वरूपाचा आश्रय घेतला. ते स्वरूप साक्षात परमब्रह्म आहे. ते सूक्ष्माहूनही सूक्ष्म शून्यासमानच आहे, परंतु ते शून्य नाही, परमसत्य आहे. भक्तजन त्याच वस्तूचे भगवान वासुदेव या नावाने वर्णन करतात. अध्याय नववा समाप्त. इति श्रीमद्भागवते महापुराणे पारमहंस्या संहिताया नवमस्कंदे सूर्यवंशानुवर्णने नवमोऽध्यायः. हृषीकेशमे वाङ्मनःकायजातं हरे ज्ञानतो ज्ञानतो विश्वसाक्षिन् क्षमस्वापराधं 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 प्रभो क्लिन्नचित्त. श्रीकृष्णार्पणमस्तु. हृदयांतरी वसेतु श्रीगुरुमाऊली वरद हस्तधर मम श्री. तव प्रेमलाभो जन्म जन्मांतरी उद्धारावे चैतन्यगण श्री सद्गुरु हरिराया. श्री सद्गुरु चरणारविंदार्पितमस्तु. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.